नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा आता आपण आलो होतो रानामध्ये. काय झालं, आज सकाळी आमच्या इथं अ, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं पालखीचं प्रस्थान म्हणजे आपले निमगाव केतकीमध्ये आपल्या शेजारी गावामध्ये आहे आमच्या. मग अ, सकाळी काय झालं की थोडंसं चला म्हणलं आपण पण थोडंसं, मग गेलो अंतुर्ण्यामध्ये आणि तिथून आपल्या वर अ, निमगाव केतकीमध्ये अ, त्यांच्यावर थोडं पायी चालत आलो. खूप भारी वाटलं. एक दिवस मित्रांनो असं करायचं आहे आपल्याला त्यांच्यावर जायचं या म्हणजे अ, वारीसाठी आपण सुद्धा जाणार एक दिवस, कारण खूप मजा मित्रांनो. आणि अ, एक आनंदच वेगळा आहे बरं का तो. म्हणजे एक आपल्या प्रपंचातून अ, कसं लोक सगळे बघा ना तुम्ही, म्हणजे अख्खं पूर्ण प्रपंच सगळं संसार सोडून एकरूपी ध्यान सगळं विठ्ठलाचं म्हणायचं. आणि सगळं एवढं करत असताना, एवढं चालत असताना मी त्यांना विचारलं की त्यांच्या बा थोडंसं अं, म्हणजे त्यांची मुलाखत घेतली तर बघा बा, म्हणजे कुणाच कोणाच्याच तोंडावरती असं उदासीन नाही. सगळे असे एक नाम फक्त जे हरी, कोण रामकृष्ण हरी, सगळे विठ्ठल विठ्ठलचा नामघोष हा. तर चला आता अशा प्रकारे आपण आलो आपल्या शेतीमध्ये मित्रांनो, कारण शेती हे सगळं सर्वस्व आहे आपलं. शेती हे सगळं सर्वस्व आहे आपलं, तुम्हाला तर माहिती आहे. तर आपली ही शेतकरी जोडी, शेतकरी जोडी आता काय झालं, शेतकरी अं, म्हणजे मित्र आहे इथं, पण आमची जोडी जरा थोडीशी आजारी असल्यामुळे ते तिकडे आहे. अं, मग चला म्हणलं आता कारल्याला काय केलं आपण नवीन, काय केलं नवीन म्हणजे हा जुनाच ब्रँड आहे तुम्हाला तर माहिती जाळीचा. मग काय झालं, वाऱ्यामुळे सगळं कारलं खाली येत होतं, मग त्यासाठी आपण जाळे ओढून घेतली. आता जाळेवाडा थोडंसं उशीर झाला पण असू द्या, घेतली ओढून. आता बघू काय रिझल्ट येतोय. आणि कारले सर मित्रांनो आता कुठं कुठं आपली तोडायला आले ती या तोडायला म्हणण्याऐवजी अं, वरडायला म्हणायचं, आम्ही वरडाय म्हणतो की आता कुठंतरी अं, वरडायला आलंय. तर बघू आपण कुठं कुठे दिसतंय कारलं ती. का मित्रांनो कारला असं छान असं एकदम बहरलेलं आहे. आणि नेमका पाऊस पण चालू झालेला आहे हो का. सेटिंग बी खूप झाले बरं का हो का, सेटिंग पण खूप चांगलं झालेलं आहे हो का. असं एक दोन तीन चार का लाईनीच कारली ती हो का, तोडायला पण आलेली हो का आहे का. खूप छान असं मित्रांनो कारलं बसलेलं आहे. आपल्या शेतकऱ्याचं कष्ट दमदार, यश पण दमदारला मिळायलाच पाहिजे, दमधरून मिळायला पाहिजे आपल्याला. हां कसं वाटतंय बघा, कसे शेंटा बिंटा डुलतोय का. आणि मित्रांनो आता ही काय झालंय, आणि विशेष म्हणजे कारलं तर लावलंयच आपण, आणि कारल्याच्या मध्ये जो आपण रेड गुजरात प्युअर लावला होता, red Gujarat brand is brand, red Gujarat चोवीस कॅरेट सोनं म्हणायचं हो का, ती पण आता धरलेलं आहे आपण. ही आपल्या घरची रोपं आहे ती स्वतः आपण ब्रँड तयार केलेला आहे, आपल्या झाडावरती तयार केलेली रोपं आहे ती रेड गुजरात हो का. आता सेटिंग पिरियडला आहे हो का, कळीव म्हणलेली आहे. कशी झाड दिसते ती भरदार. ही आपल्या कारल्याच्या रानातली रेड गुजरातची झाड आहेत बरं का. हे बघा कसा दिसते ब्रँड. हा झाड किती छान झाले का, हे बघा.
गोल फिरून जातो तुम्हाला. आता ह्याची कळी उमललेली आहे आता, म्हणजे थोडक्यात सेटिंग झालं बघा हा पेरू. आता सेटिंग पिरियडला आहे म्हणा थोडक्यात. हे बघा, तर बाकी छान असं जाळे वाढल्यामुळं कारलं दिसते आपलं हो का. कसे हेची दान दे ग देवा, त्याचा विसर न व्हावा. तर बघा मित्रांनो, आता कसं झाले सकाळपासून त्यांचं निशब्द खाना पडून पडून थोडंसं मित्रांनो विठ्ठल भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे. तर असू द्या. तर आपला कारल्याचा प्लॉट सर मित्रांनो एकदम छान असा बसायला झालं. तुटाळं आल्या अडचणी, उन्हामुळं खूप टेन्शन आलं मित्रांनो, खूप आपलं म्हणजे तकलीफ झाली आपल्याला. तकलीफ म्हणजे ऐवजी काय झालं की झाडाच्या मधलं अंतर म्हणजे झाडच गेलं, त्याच्यामुळे शॉर्टेज आलं. आणि शॉर्टेजमुळे काय झालं की मध्ये तुटाळं खूप झालं. तुटाळ्यामुळे आपला प्लॉटला थोडासा वेळ गेला मित्रांनो. आज आपला प्लॉट दुसरा तोडा व्हायला पाहिजे होता, पण असू द्या, थोडा नियतीचा खेळ म्हणा, निसर्गाचं चक्र म्हणा, सगळं सगळ्या गोष्टी मित्रांनो शेतकऱ्याला बघावं लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. हां, आणि सगळं शेतकऱ्याच्या माथ्यावरती मांडलेलं आहे. आणि आता विषय त्यांनी काय केला तर सरकारचा तुम्हाला माहिती आहे, कुठे लाडकी बहीण योजना कुठे काय नसली आणली, बरं आणू द्या, ती बी चांगली आहे म्हणतो माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या शेतकरी बहिणींसाठी, सगळ्या सगळ्यांसाठी चांगलं आहे. आता मित्रांनो कसली जर जुनी गाडी घेतली, तुम्ही विचार करा, कसलीही जुनी गाडी घेतली ती कोणाच्या ना कोणाच्या नावावरती आहे चारचाकी. मित्रांनो कुणी एखादं म्हणतो घरामध्ये त्यांच्या एखादी चारचाकी असेल, त्या चारचाकी गाडीवरती एखाद्याचं पूर्ण कुटुंब असतं मित्रांनो, भाडं करून तो जगतो शेतकरी म्हणा, कोण एक ड्रायव्हर म्हणा. आज ते तर त्यांनी काय अट टाकली की की बाबा घरात एखादी चारचाकी फोर व्हीलर असेल तर त्यांना ही योजना भेटणार नाही किंवा त्यांना लाभ भेटणार नाही. का बरं असं गेलं असेल? सगळ्या योजना तुम्ही काय ज्या अटीतटी आहेत ना, मला एक शासनाला सांगायचं की अटीतटी पूर्ण काढून टाका तुम्ही. हां, काय चार दोन रुपये मिळायचे ते मिळू द्या, कारण तुम्ही आजपर्यंत शेतकरी तर खूप मारलेला आहे आमचा. हां, कारण काय होतं मित्रांनो, आज सोन्यासारखी एवढी पिकं आणायची आणि पीक चालू व्हायला आणि दर कमी यायला गाठ पडते बघा. हा, काय त्या गुरवाल्या दुधांचं तर काय सांगायचं, ते गुरं एवढी घेतली लोकांनी, जनावरं घेतली, कर्ज काढू काढू जनावरं घेतली मित्रांनो, दुरादरमध्ये पाळलं, अक्षरशः त्याची एवढी बेकारी करून टाकली. हां, नाही नाही मित्रांनो, हे आपण कुठंतरी एक तरुण शेतकरी वर्ग आहे आपण मित्रांनो, कुठंतरी लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशी चांगली चांगली थोडीशी पिकं करून मी म्हणतो आपला माल क्वालिटीचा काढू, स्टँडर्ड काढू आणि चांगल्या पद्धतीने विकू, चार रुपये कुठंतरी मिळायला पाहिजे आपल्याला, का नाही बाबा? बघा तुमचं कसं म्हणणं आहे. माझी माझ्या मनात जे होतं ते मी तुम्हाला सांगितलं, मी बोललो. आपल्या हे शेतकरी जोडीमध्ये परत कोण नवीन असेल तर त्यांनी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोण नवीन असेल तर लाईक करा आणि आला असला आवडला असेल व्हिडिओ तर एकदा एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, कधी कमेंट करा. आणि थांबू आता येतं आपण पुढच्या विषयावर नंतर बोला.